फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. मी आता किचनमध्ये आली आहे, सगळे आवरासावर करत आहे आणि त्याचबरोबर आता सुरू आहे माझी किचनची आवरासावर. तर आता वाजले जवळपास सायंकाळचे 5 वाजलेले आहेत आणि बघा मोठ आहे जे सकाळी मी टाकली होती आणि मोठ आम्ही रोज नाश्त्यामध्ये खातो. आणि सोबत इकडे गुलाबजामुन आहे, काल मी रात्री आईच्या घरनं आणलेले होते. आणि त्याचबरोबर इथे आणखी तुम्हाला चणे दिसत आहे, ते उद्या सकाळसाठी आहे पोरांच्या टिफिनसाठी. तर त्यानंतर आता मी माझे म्हणजे भांडे वगैरे घासायचे आहे, त्यासाठी जे काही आहे थोडंसं उरलेलं म्हणजे भात वगैरे तो आता काढून ठेवते एका वाटीमध्ये. त्यानंतर मग आता भांडे घासायचे आहे मला, तर त्याचीच हे सुरू आहे. मी जस्ट ठेवून दिलं कॅमेऱ्यावरती आणि मोबाईल, आणि त्याचनंतर मग मी आता आपल्या कामाला सुरुवातसुद्धा करत आहे. तर मोठ आहे, मोठ खुली न ठेवता तिला आता मला काढायचं आहे एक चाळणीमध्ये. तर माझ्याकडे अशी छोटीशी चाळणी आहे, त्याच्यामध्ये मी काढून ठेवते, म्हणजे दिवसभर भिजले आहेत आणि रात्री त्याला कोंब यावेत म्हणून मी आता काढून ठेवते सायंकाळी. बस हे बघा अशा गाळणीमध्ये, आणि मग त्याच्याखाली एक गंज असं छोटीशी वाटी, त्याच्यावर मग झाकून ठेवते रात्रभर आणि मग सकाळी ते छान त्याला असे छोटे छोटे कोंब येऊन असतात. आता हिवाळा आहे तसे खूप काही कोंब येत नाही आणि पण मात्र उन्हाळ्यामध्ये भरपूर येतात. तर अशा प्रकारे आम्ही हे रोज खातो नाश्ता म्हणून सकाळी मी आणि माझे मिस्टर. तर खूप मदत होते वजन वगैरे कमी करायला ज्यांना करायचं आहे त्यांचं. आणि हे बघा अशा प्रकारे सुरू आहे पूर्ण कामं. भांडे पूर्ण पडलेली आहेत. आता थोडंसं जस्ट इच्छा झाली गुलाबजामुन खायचं, तर आता मी गुलाबजामुन खाऊन घेते. आणि मी व्हॉइस ओव्हर करत आहे, आमच्याकडे इकडे कार्यक्रम आहे तर खूप आवाज येत आहे येण्या जाण्या गाडीचा. इकडे आता आमच्याकडे जेव्हापासून रोड झाला तो रोड खूप चालतो, त्याच्यामुळे खूप आवाज येतो. तर मी जस्ट आता एक गुलाबजामुन खाऊन घेतला. त्यानंतर मग मी आता काढले कपडे. आधी खालचे कपडे बाहेर म्हणजे मी वरती आणि खालती दोन्हीकडे कपडे वाळू टाकते जास्त असले तर. तर आज मी भरपूर कपडे धुतले होते सकाळी, तर काही कपडे मी वरती टाकले आणि काही खाली टाकले. तर खालचे कपडे मी आणले आणि जस्ट इथे घडी करून करून ठेवत आहे, तुम्हाला ज्याप्रमाणे दिसत आहे त्याचप्रमाणे. त्यानंतर मग अशा प्रकारे पूर्ण कपड्यांची एक एक करून पूर्ण कपड्यांची छान घडी घालून घेते. त्यासोबत ब्लँकेट्स वगैरे आहे त्याचीसुद्धा छान घडी घालून घेते. आणि त्यानंतर मग आणखी वरती वगैरे कपडे आहेत ते वगैरे आणायचे आहेत मला. तर आधी हे कपडे घडी घालून घेऊ. आणि त्याचसोबत तुम्ही चॅनल रोज बघत जा व्हिडिओ, आणि मोठे व्हिडिओ नक्कीच बघत जा. शॉर्ट्स तर व्हिडिओ येतातच, पण त्याचबरोबर मी लाँग व्हिडिओसुद्धा एक दिवसाचा अपलोड करण्याचा प्रयत्न जरूर करते. आणि नक्कीच मी एक दिवस आड असो का नाही, पण मी अपलोड करते व्हिडिओ, तर तुम्ही नक्की बघा. आणि आवडेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन ऑन करा. सोबतच शॉर्ट्स तर रोजची येतातच, 2-3 जे शॉर्ट्स आहेत ते मी रोजच टाकते. आणि अशा प्रकारे माझं सुरू आहे.
तर तुम्ही काय आहेत, कुठे आहात तर नक्की सांगा. आणि छान आहे, हिवाळा आहे, छान मस्त चाललेला आहे. आणि व्हिडिओ बघा, तुम्हाला आणखी काही आता व्हिडिओमध्ये बघायचं असेल तर नक्की सांगा. मी सोबत सोबत रेसिपीसुद्धा कधी कधी दाखवते, इतक्यामध्ये तर दाखवलेली नाही, पण मात्र आता सुरू करणार आहे रेसिपी दाखवणं. तर उद्या वगैरे मी एखादी रेसिपी टाकेल तर ते तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. तर आता अशा प्रकारे माझी झाली आहे कपड्यांची घडी करून, म्हणजे आधी मी केली याची कपड्यांची, आता करत आहे हे सकाळीच अंगावर घेतलेले आहे. म्हणजे रात्री तर मी छान ब्लँकेटची घडी करून ठेवते, रात्री उठल्या तर पिकू सकाळीच छान करून ठेवते स्कूलमध्ये जायच्या आधी. आणि त्यानंतर मग दुपारी जेव्हा स्कूलमधून आल्यावर मुलं जेव्हा लेटतात वगैरे तर सगळेजण आपापलं ब्लँकेट घेऊन लेटतात. तर अशा प्रकारे मग आता ते ठेवून देतात आणि ते जातात ट्युशन्सला. तर ते ट्युशन्सला गेले आहे. त्यानंतर सायंकाळची ही माझी कामं आहे, तर मी सुद्धा एकदा आणखी छान घडी करून ठेवून देते आणि अशा प्रकारे छान बेडशीट वगैरे बढिया क्लीन करून ठेवून देते आणि हेच माझे काम आहे. त्यानंतर मला झाडझूड वगैरे करायची होती, तर त्याआधी मी सांगितलं होतं की मला आणखी वरती कपडे आहेत, तर तेच कपडेसुद्धा मला आणायचे आहेत. तर चला आता आपण जाऊया वरती. आणि हे बघा सायंकाळची बरोबर करेक्ट 5ला 5 कमी आहे, अशा प्रकारचा टायमिंग झालेला आहे. आणि आता आपण जाऊया. हा सायंकाळचा माझा रुटीन आहे जो मी स्टार्ट केलेला आहे, तो सायंकाळचाच दाखवत आहे मी. इथे अंधार आहे, लाईट्स लावून घेऊ. आता दार उघडते, दार उघडलं, लॉक लावून असतो आमच्याकडे सरासरी. तर आता छानपैकी आता वरचे कपडे काढून घेऊ. वरचे कपडे काढले की ते जवळपास इकडे छान वरती वाढतात. आणि आज मशीनमध्ये मी भरपूर कपडे धुतले होते, त्याच्यामुळे भरपूर होते, नाहीतर मी फारशी वरती काही कपडे टाकत नाही. आणि आता चला वरचे कपडे छानपैकी काढून घेऊ आणि खालती नेऊ आणि खालती नेऊन आणखी कपडे वगैरे सगळे धुवून ठेवून देऊ. तर हे बघा थोडंसं वरती आली आणि मला छान वाटलं इथलं वातावरण. तर मला असं वाटलं की का नाही होईल थोडंसं तुम्हाला दाखवावं. सायंकाळचा व्ह्यू आहे हा आणि वरतून इतकं सुंदर दिसतंय. सोबत हे माझे झाडं आहेत जे मी कॅनमध्ये लावले आहे, जे तेलाची कॅन असते ना 5 लिटरची, त्याच्यामध्ये ते धुतले, त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि छान कॅनमध्ये वेगवेगळ्या प्रकारची शोची झाडं आहेत जे माझ्या मिस्टरांनी छान ग्रिलला बांधून दिलेली आहेत. सोबत पाण्याची टंकी आहे, तिथे मी छान माती टाकली, माती टाकून तिथे पालक सांबार टाकलेला आहे आणि सोबत कांदेसुद्धा लावलेले आहे, कांद्याची पात तुम्हाला दिसत असेल. तर अशा प्रकारे छान वरतीसुद्धा उपयोग करून घेतलेला आहे आणि साईडला दोन छान झाडं आहेत. तर आता आपण कपडे वगैरे घेऊन घेतले, त्यानंतर आता जसे तसे लॉक लावून देऊ. तर हे बघा मी सांगितल्याप्रमाणे व्हिडिओ अपलोड करेल, तर इच्छा झाली आणि मी आजच करत आहे. तो म्हणजे ही आहे dhopyachi वडी. तर कोणी कोणी धोपा, कोणी कोणी याला आळूची वडीसुद्धा म्हणतात. तर ही dhopyachi वडी मी याची एक रेसिपी आधीसुद्धा शेअर केली आहे. ती म्हणजे पूर्ण अख्खे जे धोप्याचे पानं असतात मोठे मोठे, त्याच्यावरनी बेसन लावून त्याला गोल गोल राऊंडमध्ये करून तशी करून क्रंची छान तळलेली तशी केली आहे. आता ही थोडीशी वेगळ्या पद्धतीची आहे. हे पानं खूप म्हणजे 2-3 दिवस झालेले होते, मी बाहेरून आणलेले होते आणि तर ते पानं म्हणजे मी आईच्या आत्याकडून गावावरून आणलेलं होतं, तर ते पानं 2-3 दिवस झाले आणि आज त्याचा दिवस निघाला. तर ते थोडीशी अशी खूप काही फ्रेश नव्हती, पण मला त्याची वडी फार आवडते, त्याच्यामुळे ती वडी करत आहे. तर तिला मी आधी छान स्वच्छ धुवून घेतलं आणि ती पानं इतकी मोठी होती की त्या याच्यामध्ये मावलीसुद्धा नव्हती, म्हणून मी त्याला कट करून घेत आहे. आणि ही शॉर्टकट सोपी पद्धत आहे. तर अशा प्रकारे धोप्याची पानं आहे, त्याला छान असे बारीक बारीक कट करून घ्या. तुम्हाला जेवढं जमेल तेवढं बारीक कट करा चाकूनी. आणि त्यानंतर त्या धोप्याच्या पानामध्येच आपल्याला म्हणजे आधी तर ती छान स्वच्छ धुवायची, धुवून छान स्वच्छ बारीक बारीक कट करून, हे बघा अशा प्रकारे ते धुवूनच आहे पानं, मी गंजामध्ये जस्ट टाकून ठेवली आणि सोबतच हाताला लागली तशी जेवढी जमेल तेवढी बारीक माझ्याच्याने जमलं तेवढी बारीक मी कट केलेली आहे. कट करून ते एका दुसऱ्या भांड्यात काढायची, जेणेकरून ज्याच्यामध्ये म्हणजे खूप सारी होती त्याच्यामुळे मोठं भांडं घेतलेलं होतं पसरट. आणि त्याच्यामध्ये मग एकीकडे मी आणखी पाणी ठेवत आहे गरम. त्याचे जे मोठे देठं आहेत ना पानाचे, ते मी काढून टाकून दिलेले आहेत, म्हणजे फेकलेले आहेत. फक्त आपल्याला हिरवे पानं घ्यायचे, त्याचे देठं नाही घ्यायचे. आणि देठं कट करूनच, म्हणजे देठं अगदी बारीक करूनच ते भाजी कट करायची आहे, देठं फेकून द्यायचे. त्यानंतर एकीकडे असं जे भांडं आहे असं छान मोठंसं, तर ते घेऊन घ्यायचं. तिकडे एकीकडे मी ठेवलं आहे पाणी गरम करायला, कारण आपल्याला हे भाजी वाफवायची आहे. सॉरी, भाजी म्हणण्यापेक्षा आपल्याला याचे करायचे आहे छान क्रिस्पी असे dhopyachi वडी बनवायची आहे. तर त्याच्यामुळे आता ते एकीकडे ठेवत आहे मी. पाणी गरम गरम पाणी होत आहे तोपर्यंत त्याच्यावर एक ताट झाकून देऊ. आणि सोबत मी शोधत आहे चाळणी. तर गाडणी चाळणी तुमच्याकडे काय म्हणतात, मी बघत आहे की त्या भांड्यामध्ये कोणती ॲडजस्ट होईल, जेणेकरून मला ती व्यवस्थित पडेल त्याच्यामध्ये सगळं मिश्रण टाकून वाफवायला. तर ते मला काही इथे खालती मिळालं नाही, ते आता मी जाऊन आणते वरनं, कारण काहीसे भांडे मी वर ठेवलेले आहेत. तर चला आता मी बनवत आहे dhopyachi वडी. आमच्याकडे विदर्भात त्याला धोपा म्हणतो. तर आधी मी धोप्याचे पाने छान स्वच्छ धुतले, छान कापले. त्यानंतर त्याच्यामध्ये मी चिंच एका साईडने बघा चिंच आहे, चिंच थोडीशी भिजवून ठेवलेली होती. आता त्याचं पाणी आहे, तर ते पाणी आपण या पानांवर टाकणार आहोत. आणि सोबतच मीठ, हळद, तिखट कमी टाका, कारण मी थोडंसं मिरची बारीक करून टाकलेले आहे. तर तुम्हाला जे आवडते तुम्ही टाकू शकता. सोबत हे आहे डब्बाभर बेसन आहे आणि त्याचबरोबर आणखी याच्यामध्ये मी अर्धा डब्बा बेसन, असं 1.5 डब्बा बेसन टाकलेले आहे. आणि मोठ्या मोठ्या जवळपास 5-6 पानं होते ते, तेवढ्या पानांना 1.5 डब्बा बेसन लागलेला आहे. हे बघा एवढं बेसनामध्ये याचं काही झालं नाही, तर त्याच्यामुळे आणखी मी अर्धा डब्बा बेसन बघू शकता तुम्ही, एवढं बेसन मी आणखी टाकलेलं आहे. मीठ, हळद आणि तिखट तर अशा प्रकारे इथे टाकायचं. सोबत चिंचेचं पाणी, कारण गळा खाजवू नये म्हणून. कोणते कोणते धोप्याचे पानं खाजवतात, कुठे याला आळूवडी म्हणतात, कुठे याला dhopyachi वडी. आमच्या विदर्भामध्ये याला dhopyachi वडी म्हणतात. आणि हे बघा अशी पाहिजे एक गाळणी, कारण आपल्याला चाळणी गाळणी तर हे आपल्याला याच्यासाठी पाहिजे की आपल्याला हे dhopyachi वडी वाफवायची आहे म्हणून. तर आता याला छान पूर्ण मी सगळं मिक्स करून घेते. थोडंसं पाणी टाकून आणखी याचं म्हणजे एक बॉन्डिंग तयार होईल असं छान ते एकत्र करून घेते. आणि मग पूर्ण अशी ती वडी आणि त्याच्यामध्ये थोडंसं हलकंसं तीळ आणि थोडंसं हलकंसं ओवा हे सुद्धा टाकायचं आहे. म्हणजे छोटा स्पून, छोटा जो आपला पोहे खायचा चमचा असो बस तेवढा. आणि सोबतच मग पाणी टाकून मग असं छान एक मिश्रण तयार करून घ्यायचं. पातळ नाही करायचं आणि जाडही नाही, जसं कणिक कसं मळतो तर तशा प्रकारचं. पण ते पानं असल्यामुळे ते तुम्हाला असं वाटणार नाही. खूप बेसन लावू नका, नाहीतर बेसनची वडी खाल्ल्यासारखी होते. आणि बस ते म्हणजे एक छान असा गोळा बनेल, बस एवढंसं बेसन त्याला लावा, थोडं कमी जास्त मागे पुढे होऊ शकतं. आणि त्यानंतर मग असं छान हे झालं, पूर्ण असे एकत्र हाताने पूर्ण मिक्स करून घ्या. ना हे चमच्याने मिक्स होईल ना कशाने, तुम्हाला हे सगळं हाताने मिक्स करावं लागेल. आणि छान जेवढी तुम्ही बारीक धोप्याची पानं कापाल तेवढं होईल. आणि मी त्याचबरोबर एक आणखी वडी दाखवली आहे, ती म्हणजे चौक्याच पानांची. त्याला छान बेसनचं पीठ वगैरे लावून मग एकावर एक अशी वडी लावून त्याचे गोल गोल वड्या काढून दाखवलेले आहे. तीसुद्धा dhopyachi वडी आहे. माझे तुम्ही व्हिडिओ बघा, ती खूप पहिले बनवलेली आहे, तर तुम्हाला ती मिळून जाईल. आणि त्याचबरोबर आता हे बघा, हे पूर्ण झालेलं आहे. मी या चाळणीमध्ये पूर्ण हे धोप्याच्या पानाचे जेवढे मिश्रण बनवलं आहे ते पूर्ण तिथे टाकत आहे. खालती पाणी वाफतच आहे, एक वाफ आलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी तिथलं ताट काढलेलं, म्हणजे पाण्याची वाफ झाल्यानंतर ताट काढलेलं. त्याच्यानंतर आता मी ते त्या चाळणी ठेवली आहे डायरेक्ट त्या गंजाच्या इथे चाळणी. बघा चाळणीवर मग पूर्ण मिश्रण ठेवून दिलं. हे बघा, हे आहे पाणी इतकं गरम झालं, मी आता त्याचा कमी फोर्स केला. आणि त्याच्यानंतर ही चाळणी एका चाळणीमध्ये पहिले पूर्ण मिश्रण टाकलं. त्याच्यानंतर ती चाळणी त्या वाफेवर ठेवली आहे बघा. आणि गॅसचा फ्लेम बघा, गॅसचा फ्लेम अशी पूर्ण पाण्यामधनं वाफ निघत आहे अशा प्रकारचा आहे. आणि गॅसचा फ्लेम मीडियम आहे, स्लो टू मीडियम असं करू शकता, हाय नको, कारण ते पाणी खूप असं हे होतं, तर त्याच्यामुळे अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर मग वरतून ताट झाकून द्यायचं, त्याच्यावर एक मोठंसं असं भांडं ठेवायचं जेणेकरून वाफ बाहेर निघायला नाही पाहिजे. बस जस्ट 10 मिनटात ही वडी तयार होऊन जाते. हे बघा, आता चाकून पाणी बंद केलेलं आहे आणि चाकूने आता ते बघत आहे, म्हणजे केक कसा बघतो आपण त्या प्रकारे बघायचं आहे. म्हणजे त्याला बेसन जर लागलं असेल तर ती नाही शिजली आणि बेसन जर लागणार नाही म्हणजे ती शिजली. तर अशा प्रकारे, तर आता त्याला बेसन लागत नाही आहे आणि माझी धोप्याची वडी छानपैकी मस्त शिजलेली आहे. आणि आता जस्ट मी ते काढते. बघा धोप्या त्या पाण्यामध्ये एवढं हे आहे की पूर्ण वाफ जी आहे पूर्ण मोबाईलच्या कॅमेऱ्याला लागत आहे. आणि माझे पूर्ण व्हिडिओ मी मोबाईलने शूट करते, कारण मी घरीच शूट करते आणि सध्या म्हणजे मी एकही रुपया खर्च न करता आपण आपले व्हिडिओ फक्त मी याच्यामधनंच हे करते, म्हणजे मोबाईलनीच करते, कारण तेवढी कंडिशन नाही की आपण हे घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग करायचं कॅमेरा वगैरे घेऊन. तर त्यानंतर बघा ती dhopyachi वडी आहे ती छान मी एका याच्यात कापून घेतली, ज्या तुम्हाला याच्यात पाहिजे आकारात पाहिजे तशी कापून घ्यायची. त्यानंतर मग ती आपल्याला छान तेलामध्ये अशी क्रिस्पी तळायची आहे. भज्यापेक्षाही अतिशय टेस्टी, पकोड्यापेक्षाही अतिशय टेस्टी ही वडी होते. तर एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. बघा ही वडी अशा प्रकारे झालेली आहे, भाजून झाल्यावरती इतकी सुंदर लागतं तळल्यावर. आणि याला तुम्ही बारीक बारीक करून याची भाजीही सुद्धा बनवून खाऊ शकता. भाजीची सुद्धा रेसिपी पाहिजे असेल तर मी तुम्हाला दाखवेल.
तर मला नक्की विचारा, मी तुम्हाला सांगेल याची भाजी कशी बनवली जाते. ती भाजीसुद्धा मस्त वाटते, टिफिनमध्ये वगैरे कुठे न्यायला ती भाजी अतिशय सुंदर वाटते आणि खूप वेळ राहते. मेन म्हणजे 2-3 दिवस ही भाजी सहज राहू शकते, कारण की ही वडी आहे तेलामध्ये तळली तर अतिशय सुंदर वाटते. हिवाळ्याच्या दिवसात तर ती 5 दिवस आपण खाऊ शकतो अशा प्रकारे आहे, पण मात्र 5 दिवस खाऊ नका बस जस्ट. तर हे बघा अशा प्रकारे छान तळून घेतली मी लाल अशी खरपूस. त्याच्यानंतर सॉसबरोबर त्याचबरोबर दह्याची कढीबरोबर आणखी छान वाटते. तर आम्हाला सॉसबरोबर खायला पसंत आहे. तुम्हाला कशी वाटली तर नक्की सांगा, आवडली तर लाईक करा. बाय फ्रेंड्स, भेटू नेक्स्ट.